आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
तीर्थक्षेत्र आळंदीत लैंगिक छळाच्या घटना ताज्या असतानाच पुन्हा एकदा एका महाराजाकडून अल्पवयीन 13 वर्षाच्या मुलीचा विनयभंग करण्यात आल्याची घटना उघडकीस आली आहे. अशा वाढत्या प्रकारांमुळे आळंदी ग्रामस्थांकडून संताप व्यक्त केला जात आहे. सदरची घटना 15 सप्टेंबर 2024 ते 23 जानेवारी दरम्यान आळंदीतील एका वारकरी शिक्षण संस्थेत घडली. किरण ठोसर असे लैंगिक शोषण तसेच विनयभंग केलेल्या महाराजाचं नाव असून त्याला पोलिसांनी अटक केली. या प्रकरणी पीडित मुलीच्या आईने आळंदी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. आळंदी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी हा मागील 4 महिन्यांपासून पीडित अल्पवयीन मुलीला वेगवेगळ्या कारणावरून वेळोवेळी मारहाण करून तिच्या अंगावर, पाठीवर तसेच अन्य ठिकाणी नकोसा स्पर्श करून विनयभंग करत होता. त्यानुसार संबंधित महाराजावर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक भीमा नरके यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे. दरम्यान महिला आणि बाल विकास विभागाने संबंधितांवर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी स्थानिक नागरिकांकडून केली जात आहे.
आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.